व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आम्ही एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो. आम्ही कोणत्याही प्रकारच्या व्यसनाचं आणि मद्यपानाचं समर्थन करत नाही. हे एक पर्यटन स्थळ म्हणून आणि एक व्यवसाय समजून घ्यावा म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत.
इथं तिकीट काउंटर आहे, इथं तुम्ही तिकीट काढू शकता आल्या आल्या. असा मोठा परिसर आहे सुला वाईनचा, पार्किंग पण खूप मोठा आहे.
इथे येण्याची जी एंट्री फी आहे ती आहे सहाशे रुपये आणि शनिवार रविवारी ही असते एक हजार रुपये. हे पैसे आपण आत खाण्यावर किंवा इतर कोणत्याही गोष्टीवर रिडीम करू शकता. rajivsamant यांनी sula vineyards हा व्यवसाय नाशिकमध्ये उभा केलेला आहे. साधारणपणे एकोणीसशे ब्याण्णवच्या दरम्यान rajivsamant हे नाशिकला आपली वडिलोपार्जित जमीन बघण्यासाठी आले. नाशिक हे द्राक्ष पिकासाठी प्रसिद्ध आहे.
मित्रांनो, AMIT DESHMUKH CREATIONS films and फिटनेसमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत sula wine यार्ड्समध्ये. इथे आम्ही आलेलो आहोत नाशिकमध्ये. सहाशे रुपये एंट्री फी आहे इथे पर हेड. हे सहाशे रुपये तुम्ही रिडीम करू शकता आतमध्ये.
कॅलिफोर्नियामधून भारतात आल्यावर rajivsamant यांच्या असं लक्षात आलं की द्राक्षाचं प्रचंड उत्पादन होणाऱ्या या भागात आपण भारतीय वाईनची निर्मिती करू शकतो आणि एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांनी इथं पहिली वाईन बनवली आणि त्याच्यानंतर भारतीय वाईन इंडस्ट्रीची खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रोवली गेली. आज भारतातील ऐंशी टक्के वाईन निर्मिती ही नाशिक भागातून होते आणि sula wines हे जगातल्या एक सर्वोत्तम ब्रँड्सपैकी एक ब्रँड बनलेला आहे. यांच्या अनेक प्रकारच्या wines आहेत. अगदी छोट्या प्रमाणावर सुरू झालेला हा व्यवसाय आज नाशिक भागात अनेकांच्या रोजगाराचं साधन बनलेलं आहे.
हे sula vineyards हे नाशिकपासून साधारण एक वीस किलोमीटर अंतरावर आहे. वीस ते पंचवीस मिनिटं लागतात नाशिक मेन बस स्टँडपासून इथे यायला. हे पाच ते सात पद्धतीचे त्यांच्या ज्या फ्लॅगशिप wines आहेत, तर याचं मेन प्रोडक्शन इथंच होतं. इथं त्यांची ग्रेप्सची शेती आहे आणि जसं जसं आत जाऊ तसं तसं आपल्याला अनेक गोष्टी कळत जातील. बऱ्याच ठिकाणी अशा बॉटल्स आहेत किंवा ते ग्लास आहेत, तुम्हाला फोटो काढण्यासाठी अनेक पॉईंट्स आहेत किंवा अशा रिक्षा केलेल्या आहेत ह्या वाईन पोचवण्यासाठी. आणि छान आहे एकूण वातावरण. तर तुम्ही नक्की भेट द्या sula wines. म्हणजे दारू पित असाल किंवा नसाल तरीही ते बघण्यासारखं आहे की नेमकी वाईन बनते कशी, त्याची प्रोसेस काय आहे.
हे आहे sula wines चं वाईन शॉप. इथं आपण wines विकत घेऊ शकता आणि हे आहे पर्सनलाइज्ड वाईन टेस्टिंग. हे आहे काउंटर जिथं आपण वाईन टूर आणि टेस्टिंग टूर घेऊ शकता. वाईन टूरची किंमत आहे तीनशे तेहतीस रुपये प्रति माणूस आणि वाईन टेस्टिंग टूर जर आपण बुक केली तर त्याचा दर आहे सहाशे सहासष्ट रुपये प्रति माणूस. तुम्ही जर पर्सनलाइज्ड वाईन टेस्टिंग टूर घेतलीत तर पंधराशे रुपये प्रति माणूस असा दर आहे. हे आहे sula wines चं गिफ्ट शॉप. इथं वाईन व्यवसायाशी निगडीत अनेक मिनिएचर्स आपल्याला बघायला मिळतात. हे तुम्ही तुमच्या आप्तस्वकीयांना गिफ्ट देऊ शकता. rajivsamant यांनी winetouriam ही नवी कन्सेप्ट भारतात आणलेली आहे आणि त्याच्यामुळं नाशिक विभागात sula wines हे पर्यटकांचं एक प्रमुख आकर्षण केंद्र बनलेलं आहे. इथं तुम्ही साधारणपणे चार ते पाच तास आरामात घालवू शकता. sula wines हा व्यवसाय बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला लिस्टेड आहे. तुम्ही त्याचे शेअर्स विकतही घेऊ शकता. साधारणपणे पन्नास ते पंचावन्न प्रकारच्या wines आज sula wine प्रोड्यूस करतं. वाईन नेमकी बनते कशी, त्याचे प्रकार काय काय आहेत, याची डिटेल माहिती इथं दिली जाते. यांचे दोन रेस्टॉरंट्सही आहेत जिथं आपण खाण्यापिण्याचा आनंद घेऊ शकता. आता आपण जाऊयात वाईन टूरला. या भागातच द्राक्षाची शेती केली जाते आणि त्यातून उत्तम प्रकारचे द्राक्ष निवडून त्यांना या मशिनरीमध्ये क्रश केलं जातं. त्यातला नको असलेला भाग काढून टाकून पुढच्या प्रोसेससाठी तो पुढील डिपार्टमेंटकडे पाठवला जातो. हे आहेत ओक बॅरल्स. या एका बॅरलची किंमत साधारणपणे ऐंशी हजार ते एक लाख रुपये आहे.
प्रोसेस केलेली वाईन इथं साधारणपणे पंधरा महिने एज केली जाते. त्याच्यानंतर तिला योग्य तो कलर आणि टेस्ट प्राप्त होते. हे आहे वाईन टेस्टिंग डिपार्टमेंट. इथं आपण या फ्लॅगशिप सहा पद्धतीच्या वाईन टेस्ट करू शकता. तर हा sula wines चा व्यवसाय आपण नीट समजून घेतल्यास आपण winemaking प्रक्रियेचा आनंद घेऊ शकतो. धन्यवाद.